मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. Tejashree Pradhan हिचा चाहता वर्ग खूपच आहे. ती आपल्यांना नुकताच Premachi Ghost मालिकेत दिसलेली, पण Premachi Ghost ही मालिका तेजश्रीने सोडल्यानंतर मालिकेची संपूर्णपणे वाट लागली. यामध्येच तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणारा सागर व नवीन मुक्ता यांच्यावर सुद्धा प्रेक्षकांनी नापसंती दाखवलेली आहे. तेजश्री जेव्हा मालिकेत होती तेव्हा मालिकेची TRP खूपच जास्त होती. मालिका पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर असायची, पण तेजश्रीने मालिका सोडताच मालिकेची TRP ढसळली. मालिका चक्क 7व्या स्थानावरती गेलेली आहे. तसेच सागर, मुक्ता व सावनी यांना प्रेक्षक खूपच ट्रोल सुद्धा करतायत. याचबरोबर मालिकेची वेळ सुद्धा स्टार प्रवाह ही वाहिनी सतत बदलत आहे. ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता लागायची, पण आता पुन्हा एकदा 1 एप्रिल पासून ही मालिका आपल्यांना नवीन वेळेत पाहायला मिळणार आहे. ही मालिका आता आपल्यांना दुपारी 1 वाजता पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे सागर व नव्या मुक्तासोबतच Premachi Ghost मालिकेची सुद्धा वाट लागलेली आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.